काहीतरी आवाज दिला खालून. काय झालंय? काय झालं?
सर्दी झाली.
सर्दी झाली आहे. मग आता किती दिवस राहणार आहे तुझी सर्दी? अजिबात चलाई ना तुला?
चलत नव्हती बाई तुझ्या देखत.
काय व्हायलंय तुला?
काय चालणं व्हायना.
हा, कसं व्हायलंय आता? हा,
वाटत नाही, उठून
पाय दुखालेत का? पडली होती का मंगलमावशी?
नव्हतं पडले.
नव्हती पडली.
हां.
बसवा इकडं खाटावर बसवा. काय व्हायलंय काय?
काय बाई मला कळेनाच काय.
होय का होते आजी? काय
दुखायला लागली.
ताप
ताप यायले?
ताप.
ताप आले का?
नाही ताप बी नाही.
कस काय करायचं सांगा आता मामाजी, कस करायचं? कुठं न्यायचं आता? यायचं का दवाखान्यात? जायचं? हा, दवाखान्यात नाही जायचं? कस काय करायचं मग?
गोळी खायची.
नाही ताप बी.
हा, काय होतंय?
नाही ताप बी.
ताप बी नाही, काय बी नाही. गोळी देऊ का आता अजून?
दे ना.
वैशालीला बोलव ग कलावती, गोळ्याचा डबा घेऊन ये म्हणावं. हा, डोळे उघड डोळे.
हा जावं.
काय करत होती रात्री? होय,
कशाची लघवी बसायला आल्यावर ते भांड्यावरच करडायला लागली. धरलं तरी नुसती अशी अशीच करायची, नुसती लटा लाटा कोंबड्यावानी ओढायची
काय कसं करावं, आमच्या आकाचं बोलणंच आहे तसलं.
एकटीला. मग काय तर ते ऐकतच नाही काय.
हा,
उठल्याशिवाय तर राहत नाही एकदा दोनदा तरी.
रात्री झोपू दिलं का तुम्हाला?
कशाचं कवर बसलं पुन्हा.
तिला चहा पण करून आण म्हणावं. मावशीला सांगते मी खाली, वैशालीला सांग म्हणते चहा करून आणा. तिला जरा गरम कडक अद्रक टाकून मस्त चहा करून आणा आणि तिला जरा चहा पाजा जरा आणि गोळी द्या जरा. आहे का नाही कोमल? कोमल बरी आहेस का तू?
हा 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 हा
बरी आहेस? कस करा बघते आजी कशी करते.
हा.
<laughs> काय आता बघा म्हाताऱ्या आजीला काय झाले काय माहितीये. 2-3 दिवस झालं डोळेच उघडत नाही, नुसते डोळे चुळते आणि तोंड चुळते. म्हातारे आजी, ए धर चहा पी, धर गोळी खा पहिलं. एकाला ते आजी पाणी आण ग. काय दुखाले आता तुझं? डोळे उघड, डोळे उघड, बघू इकडं कर. काय व्हायलं? डोळे चोळून डोळे गुदगुद करायलेत का तुझे? किती डोळे चोळले, डोळे लाल झाले चोळून चोळून. धर खा, गरम आहे ही चहा, दे खा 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 गोळी खा.
नाश्ता केलाय का ग पोटभर? हा, गिळली का गोळी? धर कला.
तोंड लावून पाणी पिले.
तोंड लावून पाणी पिले आज? अगो बाय, काय करावं. धर चहा पी, धर एवढा गरम गरम चहा पी.
नाही, चहा बी नको बाई आता.
पी की एवढा अद्रक टाकून चहा आणलाय चांगला करून. हं, धर. हं, इथं धर, दोन्ही हाताला धर. हां पी, हळूच पी, गरम आहे. चहा तसा पेतात का? दांड्याला धरून पी. घाल दांड्यात बोट. हां हळू.
मला बसूच वाटा नाही आता.
बरं हा, गोळी खाल्ली आता तुझं सगळं दुखायचं राहतंय. तू एवढा चहा पी आणि झोप. पी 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 तेवढा चहा पी, तुला बरं वाटेल. हां पी. नाश्ता पोटभर केलता ना सकाळी?
हा
कर.
हे आमचे असे लोक बसतात घाबरून बघा सगळे. तिकडे ही दोन तीन लोक घाबरून बसल्यात, ही इकडे घाबरून. आकानं सगळे कपडे धुतले आता, स्वेटर फिटर सगळं घाण केलं होतं, आधी चांगलं पिळून घेतलं. हाय का नाही? अक्का सेवा करावीच लागते, बरोबर आहे का नाही? कुणी बी धुतं, कलावती धुती, आक्का धुते, कुंभार धुती, मंगलमावशी धुती, हाय का नाही? कुणी पण धुतंय. कपडे बदलले तर आता जरा पांघरून घालून बसवले. आज सकाळपासून लयच वेड्यासारखं करते, आहे का नाही? रोज काही ना काहीतरी. वय लय अवघड असते, म्हातारपण म्हणतो आपण, लय अवघड आहे. हातात लबर घातले, जुत्याला लबर लावलं नाही, काय नाही. काय आका, कसं करायचं?
हा. ते काय करायचं?
हा,
रात्री तर ते ह्याच्यावरच इकडं हे धरून हे करते तर इकडंच करडायला लागली भांड्याच्या कॅरेटावर.
काय झालं होतं?
लघवीला उठल्यावर.
हा हा, धर ग कलावती आजी, धरा धर मग कोमल तिकडं ठेव. धर, दि लबर दे, हाताचं लबर दे मला.
मग
हाय तुझ्या हाताला, मी डोक्याला लावते. हाताला कशाला लावले बघ किती कच्चा पडलाय ती. होय, बोलू का लोकाला फोन करू?
हं?
बरं वाट नाही बघा आई म्हणून.
हं.
आ बोलू?
हं. नको, आताच नको बाई.
आ काय म्हणते मी म्हातारे आजी, बोलू का लोकाला?
हं.
बोलू तुझ्या फोन करू?
तुला का बोलायचं माझ्या संग?
बोलणार तुझ्या संग बोलतोय.
नाही.
हा का ग, केस आहे तर सगळे, थांब.
नाही बोलायचं.
होय, बोलू का फोन करू? म्हाताऱ्या आजीला भेटायला ये म्हणू, सुनाला लोकाला बोलू? हा हा बोलू.
बोल बरं.
बर. राम राम, रामकृष्ण हरी. कसे करते मॅ? राम राम करते, रामकृष्ण हरी करते. तर मी आले वरती आणि वरती भेटायला आल्यावर हे पिल्लू मला सापडलं, म्हणून याला म्हणते मी राम राम. हे काही म्हणत नाही, शहाणं पिल्लू आहे हे. हे खूप शहाणं पिल्लू आहे, माझं ओऱ्याचं पिल्लू आहे हे. माझा ओऱ्या जरी आज माझ्यापाशी नसल तर माझ्या ओऱ्याचं पिल्लू म्हणजे हा माझे शोन बाळ, ही माझे शोन बाळ. तुम्हाला माहिती आहे का, खरंच खूप गुणाचे आहेत माझी मांजरं, माझी कुत्रे, सगळेच.
है ना, गुण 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 दाखवतात, गुण दाखवतात, लय गुण दाखवतात. हा? हो म्हणजे हो हो. काय म्हणते मी पिल्लू, काय म्हणते? मम्मा कुठे गेली बाबाची? रानू मम्मा कुठे गेली? नानू मम्मा, तिचं नानू रानू काय पण तिला म्हणतात, हाय का नाही पिल्लू? सोन्या हे वागा. सगळ्या आजी लोक इकडे बसलेत, म्हणतात आईने पिल्ल्याला घेतलं जवळ, आम्हाला नाही घेतलं जवळ. दूध पितात आता तर दुधावरच आहेत सध्या चाललेत. आणि त्यांचं ते कॅट फूड पण असतं खायला. खूप गोड आहेत, मस्त आहेत. किती प्रेम करा कमीच आहे. <laughs> कुत्रे असू, मांजरं असू, माणूस असू, कोणी असू, प्रेम द्यायला पैसे लागत नाहीत. प्रेम करा, प्रेम आपोआप आपल्याला त्यांच्याकडून मिळेल. काय मग काय चाललंय छकूबाई?
हो बसला.
बसले? तर आज आम्हाला येणार आहे बाहेरलं जेवण. आणि बघा हे सगळे असे बसलेले आहेत, इकडं काही झोपलेले आहेत, काही बसलेले आहेत. कोमल ताईला आणि भामाजीला पाय हलवायला शिकवले मी. कसं पाय हलवता सांगा बरं मला तुम्ही, कसं कसं? हा हलवा बरं, व्यायाम करा, व्यायाम करा, हलवायचं. बघ भामाजीकडे बघ, छकुले तू दाखवायला लागली,
आई आई दाखवलं आम्हाला.
तुम्हाला दाखवले. हा पायाची हालचाल करा म्हणून दाखवलेलं आहे सगळ्याला. अगं बाई छकुली व्यायाम, छकुली व्यायाम, लय छान व्यायाम, लय छान व्यायाम.
असं चांगलं सकाळी पण असं करा, सकाळी करा.
जरा सकाळी सकाळी आहे ना व्यायाम करा म्हणून. बामाजी हात वड तुझा थोडा, हात वड, वड थोडा पुढं, हा वड कोमला हात पुढं, हा वडा, हा जवळ घ्या आता. काय हो कुमार मॅडम या की, व्यायाम शिकवते मी, व्यायाम शिकवते, व्यायाम.
हा या.
तू कशी करते व्यायाम, तू कशी करते? आता ती पण बसायला लागली. मी ह्यांना ना पायाचा व्यायाम शिकवलाय, पाय सकाळचं थोडं थोडं घेते मी. हा कसं तुम्ही करता का असा व्यायाम सांगा आमच्या कुंभार मॅडम सारखा. हा कसा?
पाय हालचाल करायची, बोट मोकळे होतात,
जे काही करतात ना ते करू द्यायचं, असं करा आणि तसं करा म्हणायचंच नाही. त्यांच्या मनाने जे करतील ते करतील, पण त्यांचं शरीर हललं पाहिजे. काय होतं, शरीराच्या नसा मोकळ्या होतात. हाय ना मंगलमावशी? मंगलमावशीचं असतं.
शिरा मोकळ्या होतात, रक्त चालू राहतं आपली,
काय होतं
शिरा चालू राहतात रक्ताच्या.
शाळेत आपण करतो ना असं.
हा.
शाळेत, कसं करायचं मंगलमावशी?
असं.
अरे बापरे. हा अजून?
असं करायची, असं असं कंबर मोडायची, बरोबर शिरा मोडायची तो.
अरे बापरे. हा ना,
हा पहिले जुने लोक मोडायचे ना, असं बरोबर टेकायची, दुखायला लागलं.
कसं मोडायचे? कमी होतं का पण?
हा असं
होतं.
असं करायचं असं.
परत डोकं
डोकं डोकं टेकवायचं. तर ही सकाळचा व्यायाम आहे. म्हणजे सकाळी आले होते वरती, आंघोळ्या वगैरे झाल्यात ना सगळ्यांच्या? आमची लक्ष्मी.
अगदी पाय असं मोडायचं.
हा, अरे बापरे, अरे बापरे, छान, मस्त झालं का मोकळं?
हो, कंबर. हा.
रोज करायचं?
रोज करायचं.
करताना रोज तुम्ही? हा, ठीक.
हा, करायचं.
कोण कोण करतं रोज? हातवरी करा.
हा.
कोण कोण करतं? मंगल मावशी करते.
15 मिनिटं.
तू करते का? अजून कोण कोण करतं छकुले?
हा, तू कधी करते? नुसती बसती थपटीला.
नाही करत नाही बरोबर. मंगल बरोबर.
ही एकाच ठिकाणी थपटीला बसते.
मंगल बरोबर बोलली.
करत नाहीत ना व्यायाम?
हा हा, ते तुम्ही पाहिलं का मग करते, तुमच्या पाठीमागं सोडून घेते.
बरोबर. बरोबर.
का बरं तसं करता ग कोमल भामाजी? ते तुमच्या चांगल्यासाठी आहे.
मग
व्यायाम हा तुमच्यासाठी आहे, व्यायाम माझ्यासाठी नाही.
तुमच्या करताय, कारण शिरा मोकळा
काय?
हा,
त्याचं चालू राहतं, हालचाल होते आता काय.
मग ते जागा सोडत नाही, तिकडेच बसती.
बघ काय म्हणते छकुली, तू जागा सोडत नाही म्हणते, तिथंच बसते.
हा, मग इच्छा ते जागा तिकडे झोप बसते.
आणि ताई नाही नाही नाही, उठवायचं थोडंसं, चाल म्हणायचं.
म्हणतात ऐका आता तुझं पुढं.
तिची हालचालच नाही, काय करा म्हणजे.
आम्ही गेलं की
हा, बघा तुम्ही आणले हिशोब.
हालचाल केली म्हणजे बरं असतं. अजिबात हालचाल धरायला लागलं की धरून चालायला लागत तिला.
हा, मग.
कुणाला धरून चालावं लागतं?
चकुलीला.
छकुलीला. आता छकुली तर वयस्कर आहे की ग, थंडी न होते.
वयस्कर आहे पण तेवढ्या पुढे तेवढं, पण एखाद्या वेळेला आपण जर हालचाल केली म्हणजे बरं पडतं ना, शिरा मोकळा होतात ना.
नाही ग, तिचं वय झालंय, गारटा पण आहे लय, थंडी पण आहे.
गार आता गार उन्हाळ्याला.
मग थंडीचं होतं, पाय हात पाय आकडतात माणसाचे.
हा, आता.
मग आणि ताईने लय छान व्यायाम केला, मस्त.
मग
हा हा, बघ छकुले. अरे बापरे, का
पण मॅडम, मला सर्दी नाही झालेली.
सर्दी झाली आहे?
हा.
लक्ष्मी आजीची सर्दी आता सगळ्याला होणार आहे.
हा, एक एकर लागला.
लय सर्दी झाली.
आता गोळी खायची.
डोळे कसे झाले नाही, सर्दी झाली.
कशाने बघू डोळे.
हा हो.
हा, गोळी खा आणि झोप दुपारी.
सर्दी. हा हा, मला गोळी मी कलबाई म्हटली मॅडम कोण गोळी घे सर्दी.
बर, लगेच देते.
हा.
आता जेवली ना पोटभर, सर्दीची गोळी खायची आणि झोपायचं.
हा. हा, झोपायचं.
हा, आराम करायचा. सर्दीची गोळी खाल्ली की आराम करायचं पांघरून घेऊन.
हा, थोडं झोपायचं म्हणजे बरं पडतं.
हा, बरं पडत. आत्ता दिले लक्ष्मी आजीला गोळी. लक्ष्मी आजीला तर रोजच गोळ्या देतोय. इथं झोपवले. जेवायला उठ आता, उठ जेवायला उठ. बरं वाटतंय का आता? हा हा, असं काय करायचं बघा. हिची सर्दी सगळ्याला जा होणार आता. कुमार मॅडमला पण बरं वाटते का तुला आता?
बरं आहे जरा.
बरं आहे? बर.
गारच लई सकाळी
हा, सरक माग माग, सरक सरक माग थोडस. हा, सरक माग. सरक. हा, आता काय दुखतंय?
आता उलची दिसती तू.
दिसते बाई, दिसायला लागली की म्या. झालं, बरं झालं ग माय माय. ये आता खाली चल.
ये.
हां हां, जा चल बाथरूमला. हा, इकडं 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 इकडं. आता दिसाले का तुला? दिसाले आता, दिसाले म्हण. दिसायचंच बंद झालं होतं. सर का आणि ताई पडल तिनं. चला, जेवायला करा आणायचे. सोमकुमार मॅडमला बी सर्दी झाल्या. काय करायचं आता? होय, हा, आज तर लय गारट आहे. उन्हात बसा जाऊन खाली जरा, जेवण झाल्यावर पुन्हा. हा, थंडी वाजायला की.
इकडं ऊन येतं. मी बसते इकडं.
उन्हात ना.
ऊन आता इकडं पडायला सारखं.
हां. बर बर बर.